नव्या युगाची नवी दिशा, नवयुग लाईव्ह.
दलाल लुटारूंचं
पालघरच्या हुतात्मा चौकात आज शिवसेनेच्या ठाकरे गटातर्फे जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. मंत्रिमंडळातील भ्रष्टाचार, डान्स बारशी संबंध आणि बुवाबाजीचे आरोप असलेल्या मंत्र्यांना राजीनाम्याची मागणी यावेळी करण्यात आली.
आपापल्या परीने आपल्या सांभाळून
मंत्र्यांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा तीव्र निषेध व्यक्त करत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात जिल्हा पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने शिवसैनिकांची उपस्थिती होती.
हे आपलेच पैसे आपल्याला देतात.
आहे कुठे जनतेकडे लक्ष. घरात बॅग पैशाची, सत्ता 50 खोक्यांची. बारच्या सावलीत बसलाय कोण? काळ्या धंद्याचे पुढारी दोन. महायुती सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. काळे धंदे, भ्रष्ट कारभार, सत्ताधारी महाराष्ट्रावर भार. जे बोलतात 50 खोक्याला, असले मंत्री हवेत कशाला? खाकेत रुमाल, चेहरा भोळा, बुवाबाजी मंत्र्यांना.
महाराष्ट्र हा आपली शान आहे, आपला मान आहे. ह्या महाराष्ट्रात कलंकित मंत्री, हतबल झालेले मुख्यमंत्री यांनी सरळ राजीनामा द्यावा. आणि ह्या महाराष्ट्रात भ्रष्टाचार तर आहेतच, बुवाबाजी आहे, कोणी रमी काय खेळतोय, कोणाच्या बेडरूम मध्ये पैसे काय सापडतायत, कोणाच्या पीएकडे 2 कोटी रुपये काय सापडतायत, तर अशा मंत्र्यांना राजीनामा द्यावा, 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 एवढंच माझं माहिती आहे. कारण हे महाराष्ट्र संतांचं महाराष्ट्र आहे, ही महाराष्ट्राची भूमी आहे. मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा, हे आपण अभिमानाने मिरवतो. तर ह्या महाराष्ट्राला ह्या लोकांनी कलंकित करायला लावलेलं आहे. म्हणून ह्या सगळ्या मंत्र्याने राजीनामा द्यावा, द्यावा, हीच आमची उद्धव दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
राजीनामा, राजीनामा दिलाच पाहिजे, राजीनामा दिलाच पाहिजे. बाजार उठलाय घोटाळ्यांचा, खुर्चीवरून उठून यांचा मंत्रिपदांचा राजीनामा. महायुतीमधील सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांची हकालपट्टी. खाक्यात रुमाल, चेहरा भोळा, बुवाबाजी मंत्र्यांना करू ओम फट स्वाहा, ओम फट स्वाहा, ओम फट स्वाहा. त्या ज्वाले झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. भ्रष्ट मंत्र्यांचा राजीनामा. उद्धवजी ठाकरे आगे बढ़ो, उद्धवजी ठाकरे आगे बढ़ो.
लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिला म्हणजे बहिणी खुश होतील. ते 1500 रुपये आज बंद होतील, उद्या बंद होतील, सगळ्यांना फक्त आमिष दाखवतात आणि एक एक महिना पैसे टाकतात. पण लाडक्या बहिणींना लक्षात ठेवा, आता ह्याच्या पुढे तुम्हाला 1500 रुपये मिळणार नाहीये, कारण हे लबाड लांडगे राजकारणी आहे. हे मंत्री पण मंत्री सुद्धा हे आपलेच पैसे आपल्याला देतात आणि महिलांची तर सुरक्षा यांच्याकडे अजिबात मिळत नाहीये, फक्त देखावा करतात. म्हणून सगळ्यांनी आपापल्या परीने आपल्या हे सांभाळून.
मुख्यमंत्री आणि म्हणून आजचा हा भव्य जन आक्रोश मोर्चा आंदोलनात सहभागी झालेल्या सर्व माय भगिनीचे आणि शिवसैनिक किंबहुना सर्व व्यक्तींचे या जिल्हा पोलिसांच्या वतीने आम्ही जिल्हा पोलिसांना विनंती करतोय, आपण आपल्याला ज्याप्रमाणे सहकार्य दिलेलं आहे, आपण ही माणसाचा.